जिल्हा परिषद परीक्षा 2023 पेसाच्या 13 जिल्ह्यांचे परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. केव्हा असणार परीक्षा हे या व्हिडिओमध्ये जाणून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा त्यासाठी. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर मागच्या वर्षी 2023मध्ये जिल्हा परिषद भरती निघालेली होती आणि अनेक पदांच्या जाहिराती निघालेल्या होत्या. बऱ्याच जे उत्सुक मंडळी आहे नोकरीसाठी त्यांनी फॉर्म भरलेले होते आणि बऱ्याच परीक्षा झाल्या पण जे जिल्हे पेसामध्ये येतात त्यांच्या परीक्षा अजूनही रखडलेल्या होत्या. तर आता त्यापैकीच आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व सरळ सेवामधून फॉर्म भरलेल्यापैकी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची परीक्षा लवकरच होणार आहेत. त्याचा टाइम टेबल आलेला आहे. तर पाहूया आपण या टाइम टेबलमध्ये कोणत्या जिल्ह्याची पेसामधील परीक्षा होणार आणि ती कोणत्या तारखेला होणार. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच नवनवीन माहिती तुम्हाला लवकर मिळेल. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यातील या 13 जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी gramsevak, मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40% व आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. आता संवर्गाचे नाव आणि वेळापत्रक दिनांक पहा. पहिला नंबर आहे मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका. तर या सरळ सेवामधून फॉर्म भरलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिकांच्या परीक्षा आहेत. ज्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांची परीक्षा 18 जुलै 2024ला होणार. वरील पत्रामध्ये दिलेले पेसामधील जे 13 जिल्हे आहे ते वगळता बाकी जिल्ह्यातील अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची परीक्षा झालेली आहे आणि त्यांचे कागदपत्र तपासणी पण झालेली आहे. परंतु बऱ्याच दिवसापासून पेसामध्ये फॉर्म भरलेले किंवा अंगणवाडी सेविका किंवा सरळ सेवेमधून फॉर्म भरलेले विद्यार्थिनी या पेसामधील जिल्ह्यातील परीक्षांची वाट पाहत होते, तर त्यांची परीक्षा आता 18 जुलैला होणार आहे. त्यानंतर 2 नंबर आहे आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला त्यालाच म्हणतात, तर त्यांची परीक्षा 19 जुलै 2024ला होणार.
आरोग्यसेवक पुरुष 40%वाले जे आहेत त्यांची परीक्षा 22 व 23 जुलै 2024ला होणार. तसेच हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी जे आहेत आरोग्यसेवकमध्ये फॉर्म भरलेले पुरुष 50%मधले, तर त्यांची परीक्षा 23 व 24 जुलैला 2024 या दिवशी होणार. आणि 5 नंबर आहे कंत्राटी gramsevak, यांची परीक्षा 25, 29 व 30 जुलै 2024ला होणार आहेत. तरी सर्वांनी या टाईम टेबलची नोंद घ्यावी आणि तुमचे आता अभ्यास कंप्लीट झालेलाच असेल तर रिव्हिजन करा आणि परीक्षेला हजर व्हा. तुमची परीक्षा चांगल्या रीतीने पार पाडा आणि भविष्यात यशस्वी व्हा. सर्वांना माझ्याकडून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना माहीत नसेल आणि ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला हवा, म्हणजे त्यांचे नुकसान होणार नाही. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.